माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज मंगळवार, देवी जागर, देवीचे गाणे. धावत धावत अंबा माता येशील का नाही, बोल अंबा बोल दर्शन देशील का नाही. धावत धावत अंबा माता येशील का नाही, या भक्ताला दर्शन तू देशील का नाही, या भक्ताला दर्शन तू देशील का नाही. तुझ्या पूजेचा सोहळा मोठा, तुझ्या पूजेचा सोहळा मोठा, भक्तजनांचा नाही तोटा, भक्तजनांचा नाही ग तोटा. गर्दीतून वाट मजला देशील का नाही, या भक्ताला देवी दर्शन देशील का नाही. गर्दीतून वाट मजला देशील का नाही, गर्दीतून वाट मजला देशील का नाही, या भक्ताला देवी दर्शन देशील का नाही, या भक्ताला देवी दर्शन देशील का नाही. धावत धावत अंबा माता येशील का नाही, धावत धावत अंबा माता येशील का नाही, या भक्ताला देवी दर्शन देशील का नाही, या भक्ताला देवी दर्शन देशील का नाही. हळद कुंकू फुलार आरती, हळद कुंकू फुलार आरती, खणा नारळाने भरते तुझी ओटी, खणा नारळाने भरते तुझी ओटी. गणेश बाप्पा सोबत तू आणशील का नाही, गणेश बाप्पा सोबत तू आणशील का नाही, या भक्ताला देवी दर्शन देशील का नाही, या भक्ताला देवी दर्शन देशील का नाही. धावत धावत अंबा माता येशील का नाही, धावत धावत अंबा माता येशील का नाही, या भक्ताला देवी दर्शन देशील का नाही, या भक्ताला देवी दर्शन देशील का नाही. भोळी माझी भक्ती पाहून आई, भोळी माझी भक्ती पाहून आई, धावून ये ग तू लवकरी, धावून ये ग तू लवकरी. या दासीला हृदयी जागा देशील का नाही, या दासीला हृदयी जागा देशील का नाही, या भक्ताला देवी दर्शन देशील का नाही, या भक्ताला देवी दर्शन देशील का नाही. धावत धावत अंबा माता येशील का नाही, धावत धावत अंबा माता येशील का नाही, या भक्ताला देवी दर्शन देशील का नाही, या भक्ताला देवी दर्शन देशील का नाही, या भक्ताला देवी दर्शन देशील का नाही. अंबा माता.